मिळकत नोंदीच्या न्यायालय आदेशाची अंमलबजावणी नाही. शिवाजी गुरव यांचं आजरा तहसीलसमोर बेमुदत धरणं आंदोलन सुरूच. दोन वेळा लेखी आश्वासन, पण अंमलबजावणी शून्य. आंदोलनाला तिसऱ्यांदा पुन्हा सुरुवात.
आर्दाळ तालुका आजरा येथील रहिवासी शिवाजी धोंडीबा गुरव यांनी न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे मिळकत पत्रिकेवर नोंद घालण्यासाठी मागणी केली होती. मात्र महसूल आणि भूमी अभिलेख विभागाकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत त्यांनी आजरा तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन छेडलं आहे. आज या आंदोलनाचा सहावा दिवस असून हे आंदोलन न्याय हक्कासाठी चालवलं जात असल्याचं गुरव यांनी स्पष्ट केलं आहे. गुरव बंधूंचं घर आणि जमिनीच्या हिश्शाबाबतचा दावा माननीय दिवाणी न्यायालय आजरा येथे सुरू होता. या प्रकरणात तडजोडीच्या माध्यमातून कोर्टाने स्पष्ट आदेश दिला आहे. यानंतर महसूल विभागाकडे अर्ज दाखल करून काही अंमलबजावणीही झाली. मात्र घराच्या हिश्शाबाबत मिळकत पत्रिकेत नोंद घेण्याच्या प्रक्रियेमध्ये दोन वेळा अर्ज करूनही न्यायालयाचे आदेश, पेपर कात्रण, इतर पुरावे सादर करूनही विभागाकडून टाळाटाळ करण्यात आल्याचे आरोप गुरव यांनी केले आहेत. प्रशासनाकडून मुद्रांक शुल्क भरलेला नाही असं कारण देत अर्ज निकाली काढण्यात आला. हा न्यायालयाचा अवमान असल्याचं गुरव यांनी म्हटलं आहे. या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांवर अवमान याचिका दाखल करण्याचा इशाराही त्यांनी दिला होता. सध्या सुरू असलेल्या आंदोलनाचा आज सहावा दिवस असून तहसीलदार कार्यालयाच्या पुढाकाराने झालेली बैठकही निष्फळ ठरल्याची माहिती आहे. यापूर्वीही दोन वेळा लेखी आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे हे तिसऱ्यांदा सुरू झालेलं आंदोलन असल्याचं गुरव यांनी सांगितलं. फक्त लेखी आश्वासन देऊन वेळ मारून नेली जाते. प्रत्यक्षात किटवडे येथील शेताची मोजणी आणि कोर्टाच्या आदेशानुसार घराची नोंद घेतली जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार आहे. हे आरपारचं युद्ध आहे असं ठाम मत शिवाजी गुरव यांनी व्यक्त केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.